तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे PM kisan त्याचप्रमाणे नमो शेतकरीचे कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आमच्या बँक खात्यामध्ये जे काही नमो आणि PM किसानचे पैसे जमा झालेले नाहीत, तर ते कोणत्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे, कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला PM किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर आपण आज नमो आणि PM किसानचे पैसे कशा प्रकारे कोणत्या खात्यात जमा झालेले आहे ते चेक करणार आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे यावरती जे क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर आपण आता रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता, एक आधार थ्रू, एक मोबाईल नंबरच्या थ्रू. तर आपण आधारच्या थ्रू आपला रजिस्ट्रेशन नंबर काढून घेऊया. तर मी माझा आधार नंबर इथं, त्यानंतर इथं कॅप्चा, त्यानंतर मोबाईल गेट मोबाईल OTP यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी माझा जो काही आधार नंबर आहे इथं एंटर केलेला आहे. त्याचप्रमाणे मी इथं माझा जो काही कॅप्चा आहे ते फिलअप करत आहे. त्यानंतर गेट मोबाईल OTP यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. जे की तुमचा मोबाईल आधारला लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल, ते OTP तुम्हाला इथून टाकून तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता OTP send झालेला आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, किंवा तुम्ही गेट डिटेल्स यावरती क्लिक करूनसुद्धा OTP न टाकता रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता. तर मी गेट डिटेल्सवरती क्लिक करून मी माझा रजिस्ट्रेशन नंबर काढून घेत आहे. तर इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. त्यानंतर your status यावरती क्लिक करून आपला जो काही रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी केलेला होता तिथं पेस्ट करा. त्यानंतर इथं जो काही कॅप्चा दिसत असेल जशाचा तसा कॅप्चा टाकून गेट OTP यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी माझा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे इथं क्लिक करणार आहे. त्यानंतर पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. तर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल. आता आपल्याला OTP टाकावंच लागणार आहे. त्याच्यानंतर गेट डाटा यावरती क्लिक केल्यानंतर आपले जे काही सर्व डिटेल्स आहे ते कोणत्या बँक खात्यामध्ये किती हप्ते जमा झालेले आहे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं शो करेल. तर गेट डाटावरती आपण ज्या क्लिक करून घेऊया. त्यानंतर इथून OTP टाकल्यानंतर आपण गेट डाटावरती ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता इथं आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये, तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात माझी जी काही रक्कम आहे PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला झालेला आहे, KYC झाली की नाही, सर्व पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं दाखवेल. त्याचप्रमाणे नमोचा सुद्धा तुम्हाला याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बेनिफिशरी स्टेटस यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे की तुमचा PM किसानला मोबाईल नंबर लिंक असेल आधारला, ते मोबाईल नंबर टाका आणि कॅप्चा टाकून गेट डाटावरती क्लिक करा. तर तुमचे जे काही सर्व इन्स्टॉलमेंट आहे ते कोणत्या बँक खात्यात जमा झालेलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर मी गेट डाटावरती क्लिक करून जे आहे फक्त तुम्हाला तुम्ही जे काही रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी केला होता PM किसानचा तेच रजिस्ट्रेशन नंबर टाकूनसुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता किंवा मोबाईल नंबर. तर मी माझा मोबाईल नंबरच्या थ्रू चेक करणार आहे. तर मी माझा मोबाईल नंबर टाकून गेट डाटावरती क्लिक करणार आहे. तर माझी इन्स्टॉलमेंट बघू शकता, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड जे की आता जमा झालेलेच आहे. तर जे काही एअरटेल पेमेंट बँकमध्ये माझे जे काही एकूण 6000 रुपये म्हणजे PM किसानचे 2000 आणि नमोचा दुसरा आणि तिसरा, अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या कोणत्या बँक खात्यामध्ये तुमच्या PM kisan आणि नमोचे पैसे जमा झालेले आहे ते चेक करू शकता. जर तुमच्या बँक खात्यात जमा होत नसेल तर त्यावर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते लवकरात लवकर सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information take YouTube channel येईल. तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. जर तुम्हाला PM kisan आणि नमोचा लाभ मिळत नसेल तर आजच नोंदणी करा. सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.